Audio Jungle.
युवा नेते आकाश कांबळे यांच्या घरी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दिली सदिच्छा भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी मिरजेत युवा नेते आकाश भैया कांबळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी Republican Party of India Ashok Kamble गटाचे नेते अशोकरावजी कांबळे, राजूदादा कांबळे यांनी आमदार जयंत पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. आगामी महापालिका निवडणूक संदर्भात यावेळी अनौपचारिक चर्चाही करण्यात आली. पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, माजी नगरसेवक आयुब बारगीर, महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीताताई हारगे, मिरज शहर अध्यक्षा शारदाताई माळी, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, अभिजित आठवले, विजयदादा माळी, महेश बसरगे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई यांच्यासह आकाश कांबळे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. Artha Rajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.